नमस्कार, मी विजया. Vijaya's recipeमध्ये आपलं स्वागत आहे. तर इथे आज मी केलेली आहे सांबार वडी. ही सांबार वडी फक्त आणि फक्त तुम्हाला विदर्भातच खायला मिळेल. विदर्भातलीच ही फेमस डिश आहे. चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर या भागामध्ये ही तुम्हाला वडी खायला मिळेल, इतर कुठेही नाही. सांबार मार्केटमध्ये आला की ही सांबार वडी आम्ही खूप चवीने करतो. पाच ते सहा वेळा आमच्या इकडे होतेच आणि म्हणूनच ही रेसिपी आज तुमच्यासोबत मी शेअर करीत आहे. हिरवा हिरवा छान सांबार आता मार्केटमध्ये आलेला आहे. तर खमंग खुसखुशीत अशी ही सांबार वडी, कोणी सांबार वडी म्हणतात, कोणी पुळ्याची वडी म्हणतात, आम्ही तर सांबार वडीच म्हणतो. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. सांबार वडी करण्याकरिता फुलाचा सांबार हवा आहे असा इथे बघून घ्या, जसा दिसतोय तसा. आणि काळ्या पाटीचं खोबरं पाहिजे आहे. काळ्या पाटीचं खोबरंचा किस याच्यामध्ये टाकायचा असतो, दुसरं नाही. तर सांबार आधी मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि त्याला कोरडा करून घेतलेला आहे. निवडून स्वच्छ धुवून कोरडा केलेला आहे आणि बारीक बारीक एकदम चिरून घेतले घेते आहे. सांबार व्यवस्थित चिरून घेतला आणि व्यवस्थित कोरडा केला आहे, तुम्ही पाहू शकता. आणि आपल्या काळा पाटीचा खोबऱ्याचा किस करून घेतला आहे. एक वाटी तुरीचे दाणे घेतलेले आहे, खसखस, तीळ आणि मगज बी घेतलेली आहे इथे. आणि बारीक चिरलेले दोन कांदे आणि मिरची चिरून घेतलेली आहे. एका कढई कढई ठेवलेली आहे गॅसवर, त्याच्यावरती तेल घेतलं, तेलामध्ये जिरं घातलं, खसखस घातली, पांढरे तीळ घातले, मगज बिया घातल्या आणि तुरीचे दाणे, तुरीचे सोले, तुरीचे सोलेच टाकते मी. कांदा आणि मिरची टाकून व्यवस्थित परतून घ्यायचं, कांदा व्यवस्थित होईस्तोवर. कारण तर तुरीचे दाणे कोणी कोणी चारोळी टाकतात, कोणी काजू टाकतात, पण मला हे नॅचरल तुरीचे दाणे टाकलेले आवडते. मी सीझनमध्ये एकदा तरी तुरीचे दाणे टाकते, किंवा हिरवे वाटाणे पण टाकू शकता तुम्ही तुरीचे दाण्याच्या ऐवजी. तर थोडे चांगले कांदे परतून झाले की त्याच्यामध्ये हळद, धनिया पावडर आणि आलं लसूणची पेस्ट टाकलेली आहे आणि व्यवस्थित परतून घ्यायची आले लसूणची पेस्ट छान खमंग अशी. त्याच्यानंतर खवलेलं खोबरं टाकायचं, खोबरं देखील छान परतून घ्यायचं, व्यवस्थित आपलं परतल्या गेलं पाहिजे खोबरं, इतपत परतून घ्यायचं. खोबरं आता छान परतून झालेलं आहे, खरपूस भाजून झालेलं आहे. त्याच्यात चवीप्रमाणे तिखट, मीठ, मिरच्या घातलेल्या आहे, पण थोडंसं तिखटही घालायचं चवीला. आणि साखर, छान चव येते थोडीशी. इथे मी दीड चम्मच साखर घेतलेली आहे. जर तुम्हाला साखर नको असेल तर तुम्ही नाही टाकली तरी चालेल. छान मसाला व्यवस्थित परतून झालेला आहे. आता बारीक चिरलेला सांबार टाकून पूर्ण व्यवस्था व्यवस्थित असं छान परतून घ्यायचं. सांबार पूर्ण आणि मसाला एकजीव झाला पाहिजे. परत राहिलेला सांबार टाकलेला आहे मी तिथे आणि परत परतून घेते आहे.
सांबार व्यवस्थित परतून घ्यायचा, त्याच्यावर झाकण न ठेवताच पूर्ण भाजी ही व्यवस्थित जे सारण आहे सांबारवडीचं ते सारण पूर्ण करून घ्यायचं आहे आपल्याला, परतून घ्यायचं आहे. तर झाकण ठेवायचं नाही आहे, झाकण ठेवलं की ते थोडं लसलसीत होतं, म्हणून झाकण न ठेवता पूर्ण छान तयार करून घ्यायचं. आता मी पारीसाठी पीठ भिजवून घेते, त्याच्यासाठी सांबार थोडासा मी त्याच्यातलाच काढून ठेवला, तो मिक्सरमध्ये बारीक करून घेतला. परातीमध्ये दोन बेसन घेतलेलं आहे, अगदी अर्धी बाऊल असं कणिक गव्हाची आपली, आणि थोडंसं घोळण दोन ते चार चम्मच, त्याच्यावर कडकडीत असं तेलाचं मोहन व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं घ्यायचं मोहन घातल्यानंतर. आणि जे सांबार आपण बारीक केलं मिक्सरमध्ये ते सांबाराची पेस्ट टाकायची, हळद, चवीप्रमाणे थोडंसं तिखट, पारीमध्ये देखील मीठ, थोडंसं धनिया पावडर टाकून हे सगळं मिश्रण आणि मेन म्हणजे सांबाराची जी आपण पेस्ट टाकली ती या पिठाला व्यवस्थित चोळून चोळून मिक्स करून घ्यायची दोन्ही हाताने. हे पीठ मी जास्त घेतलेलं आहे कारण असं हे पीठ तयार केल्यानंतर पारीसाठी मी काढून ठेवणार आहे. जसं जसं आपल्याला जशा सांबारवड्या खायच्या असतील गरम गरम तसं हे पीठ भिजवून आपण खाऊ शकतो. हे मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आहे पीठ आणि थोडंसंच पीठ, कारण याच्यासाठी भिजवून ठेवायचं, सारण तयार करून ठेवायचं की परत परत सांबार बारीक करून त्याच्यात टाकायचं, याच्यापेक्षा एका वेळेस पीठ करून ठेवायचं. पीठ छान मळून घेतलेलं आहे आणि झाकण झाकून बाजूला ठेवलं आहे. तर हे सारण पण तयार झालेलं आहे, छान व्यवस्थित पाहू शकता. आता इथे जाडसर अशी शेंगदाण्याची भरड कूट पण जाडसर ठेवायची, ती टाकून दोन मिनिट छान परतून घ्यायचा आपलं सारण. सारण आता पूर्ण छान तयार झालेलं आहे, कोरडं कोरडं एकदम जसं आपल्या हवं आहे तसं. गॅस बंद करून द्यायचा. आता ही जे आपण मळलं पीठ, बेसन पीठ, ते छान मुरलेलं आहे, ते छान मळून घ्यायचं आणि त्याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. सारण देखील थंड झालेलं आहे. जशा आपल्याला वड्या करायच्या आहे त्या प्रमाणामध्ये इथे मी गोळे करून घेते आहे. बाकीचं पीठ झाकून ठेवून द्यायचं आणि पातळसर अशी पारी लाटून घ्यायची. थोडीशी कणिक लावू शकता तुम्ही किंवा तेलाने लाटता येते, पण तेलाने लाटलं की पारी अशी चिकटत नाही, म्हणून थोडंसं कणिक लावून इथे मी लाटून घेते आहे पाऱ्या सगळ्या. छान पातळ लाटायच्या, जेवढी पातळ पारी असली तेवढी छान खुसखुशीत आपली सांबारवडी होते. अशा संपूर्ण पाऱ्या मी लाटून घेते. पाऱ्या आपल्या लाटून झालेल्या आहे. इथे मी दहा पाऱ्या लाटलेल्या आहे.
आता सांबार वडी इथे मी दोन पद्धतीच्या वड्या तुम्हाला इथे दाखवणार आहे. तुम्हाला कशा आवडते तशा तुम्ही करू शकता. पारी एवढं लक्षात ठेवायचं, सांबारवडी व्यवस्थित चिकटली पाहिजे, नाहीतर ती फुटते आणि ते सारण सगळं तेलात पसरतं आणि ती वडी पण खूप तेलकट होते, सगळं तेल आतमध्ये जातं. त्यासाठी पाण्याचा हात लावून लावून व्यवस्थित अशी सांबारवडी ही एकदम छान करून घ्यायची, प्रेस करून, जेणेकरून ती फुटली नाही पाहिजे. प्रत्येक व याला पाणी लावायचं. तर अशा प्रकारे दुमडून मी ही वडी करत आहे. दुसरी वडी देखील इथे तुम्हाला मी दाखवत आहे, बघून घ्या. अशाच करते मी जास्त, मला हीच पद्धत खूप सोपी वाटते करायला, करंजीसारखं अशा प्रकारे करते. आणि दुसरी आपली रेग्युलर पद्धत ती पण मी इथे तुम्हाला दाखवते आहे करून, जे सगळे करतात सांबारवडीची जे प्रमुख पद्धत आहे ती. ते पण पारीवरती सांबाराचं सारण टाकून अशी दुमडून अशीच वडी शक्यतोवर सगळे करतात. फोल्ड करून घ्यायचं पाण्याचा हात लावून पॉकेटसारखं. अशीच ही तर हे मेन मुख्य पद्धत हीच आहे. तर संपूर्ण वड्या इथे मी भरून घेते, सारण भरून सगळ्या तयार करून घेते. वड्या संपूर्ण तयार झालेल्या पाहू शकता. ओल्या फडक्यावर ठेवलेल्या आहे मी त्या, कारण त्या जर थोड्या वाळल्या की त्या फुटतात. तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि मंद आचेवर खरपूस दोन्ही साईडनी या वड्या भाजून घ्यायच्या. पण टाकताना मात्र ज्या साईडनी आपण त्या पॅक करतो, असं दुमडतो, तीच बाजू आधी तेलामध्ये टाकायची, कारण वडी फुटण्याचे चान्सेस कमी असतात तसं टाकल्यामुळे. तर छान अशा खरपूस मंद आचेवरतीच वड्या करायच्या. जर मोठ्या जाळेवर केल्या तर त्या मऊ होतात लवकर, आणि जर मंद आचेवर छान खुसखुशीत वड्या तळल्या की छान खुसखुशीत राहतात बराच वेळ. दोन्ही साईडनी आलटून पालटून संपूर्ण वड्या तळून घ्यायच्या. खूप छान लागतात सांबार वड्या. तुम्ही पण करता का? तुम्ही कशा पद्धतीने सांबार वड्या करता मला कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्याकडे काय म्हणतात याला, सांबार वडी म्हणतात की पुडाची वडी म्हणतात, काय म्हणतात? आमच्या तर या सांबार वड्या खूप फेवरेट आहे, मला खूप आवडतात. मी सांबार निघायची वाटच बघत असते या वड्या करायसाठी.
तर वड्या या देखील तळून झालेल्या आहे मस्तपैकी. रंगसुद्धा पाहू शकता तुम्ही किती छान आलेला आहे दिसायला. जेवढ्या सुंदर दिसत आहेत तेवढ्याच चवीला पण खूप छान असतात. तर माझी ही रेसिपी तुम्हाला आवडली का नक्की कमेंट करून सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका. माझ्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. आणि जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने वड्या करून पहा. तुम्ही पण करतच असाल पण काहीतरी थोड्या वेगळ्या करत असाल ते मला नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye, thank you.